महापालिकेचे माजी गटनेते किसन जाधव यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल इच्छा भगवंताची ग्रुपतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी महापालिकेचे माजी गटनेते किसन जाधव यांची नियुक्ती झाल्यानिमित्त प्रभाग क्रमांक बावीसच्या नागरिकांच्या वतीनं आणि मित्रपरिवाराच्या वतीनं सोलापुरातील जुना एम्प्लॉयमेंट चौकात किसन जाधव यांचा सत्कार करण्यात आला. क्रेनच्या सहाय्यानं भला मोठा हार किसन जाधव यांना घालून त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. शिवसेनेचे शहर प्रमुख मनोज शेजवाल यांच्यासह इरफान शेख आणि इतर अनेक मान्यवरांनी किसन जाधव यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक नागेश गायकवाड, चेतन गायकवाड यांच्यासह इच्छा भगवंताची ग्रुपमधील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिक उपस्थित होते. सोलापूर शहराचा पाणीपुरवठा आणि सोलापूर विमानसेवा याबरोबरच शहरात उद्योग कसे सुरू करता येतील यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी करून सोलापूर शहराच्या विकासासाठी पाठपुरावा करून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष, महापालिकेचे माजी गटनेते किसन जाधव यांनी व्यक्त केलं.
पक्षाच्या प्रमुख नेत्याने सोलापूर शहर अध्यक्षपदासाठी मी इच्छुक होतो ही बाब पक्षाला माहितीच आहे. पक्षाने जो आदेश दिलेला आहे किंवा जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हा सर्वांना मान्यच असणार आहे. आणि पक्षाने माझ्या कामाची दखल घेऊन माझ्या भागातील माझे जे सोलापूर शहरामधील आमच्यावर प्रेम करणारे, कुटुंबावर प्रेम करणारे जे आमचे भाऊबंध आहेत, माझ्या प्रभाग बावीस मधील तमाम जनतेला मी खरं म्हणजे मनापासून अभिवादन करतो, नमन करतो. त्यांच्या आशीर्वादामुळं, सोलापूरकरांच्या प्रेमामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे भक्कमपणानं महाराष्ट्र राज्यामध्ये कामकाज चालू आहे, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रदेशवर उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार साहेब, खासदार प्रफुल्लभाई.
खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि आमच्या पक्षाचे सर्व ज्येष्ठ मंडळींनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवली. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबामधून जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला इतक्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी पक्षाने दिली. मी निश्चितपणानं आपल्या माध्यमातून माझ्या पक्षाच्या वरिष्ठांना अभिवचन देऊ इच्छितो की जे छोटे मोठे घटक आहेत त्या सर्व घटकांना अजितदादांचं विकासाचं जे विजन आहे ते विकास आमच्या सोलापूरच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून करतो.